Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण जेव्हा भाजीवाल्याकडून म्हणजे फेरीवाले, टेम्पोवाले असतात ना, त्यांच्याकडून बऱ्याचशा मोठ्या भाज्या घेतो, जसं की कांदे, बटाटे किंवा लसूण. आता लसणाचा रेट नोव्हेंबर 2024मध्ये 400 रुपये किलो आहे, म्हणजे 100 रुपये पावशेर आहे. आणि कांदे 80 रुपये किलो होते, क्वालिटी वेगळी होती त्याची. पण आत्ता जे कांदे आहेत ते 25 रुपये किलो आहेत, म्हणजे एकदम छोटी साईज आहे. आता आपण वजन करून बघायचं ती लोकं आपल्याला खरंच फसवतात का. आणि गृहिणींच्या हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कांदे, बटाटे, लसूण अशा ज्या किलोमध्ये आपण जास्त क्वांटिटीमध्ये घेतो ना त्या भाज्या. तर हे वजन आपलं आहे 0 0. आता आपण हे 2 किलो कांदे आहेत का बघूया. तर त्याला हे असं अडकवून घ्यायचं. तर हे 2 किलोला जास्त आहे, 2 किलो 45 ग्रॅम. ह्याचा अर्थ की ती लोकं आपल्याला फसवत नाहीत. हा काटा एकदम परफेक्ट आहे, तर ती लोकं आपल्याला फसवत नाहीत. तसंच आपण आता लसूण एक पावशेर घेतली तर ती बरोबर आहे का बघू, कारण ती खूप महाग आहे, त्याच्यामुळे आपण तिचंही वजन करू. आता हे वजन 2 किलोला बरोबर आहे, थोडं जास्तच आहे. याचा अर्थ फेरीवाले आपल्याला फसवत नाहीत, टेम्पोवाले. उगीचच म्हणजे आपण म्हणायचं नाही की हां टेम्पोवाले थोडं स्वस्त, कारण त्यांच्याकडे क्वांटिटी खूप असते, त्यामुळे आपल्याला थोडं एक 5-10 रुपयाने वगैरे किलो मागं स्वस्त देतात, त्यांना ते परवडतं. ह्याचा अर्थ ते स्वस्त देतात म्हणजे ते आपल्याला फसवत नाहीत. आता इथं हे 0 0 आले, आपण याला असं उचलून घ्यायचं. हा लसूण पावशेर आहे काय ते बघू. हा सुद्धा 250 ग्रॅमला जास्तच आहे. म्हणजे इथंही ते आपले लोक आपल्याला ती लोक फसवत नाहीत. हे बघा, 250 ग्रॅम पाहिजेत, पावशेर म्हणजे 250 ग्रॅम, पण 250 ग्रॅमला सुद्धा हे थोडं जास्तच आहे. तर सांगायचा मैत्रिणींना हा मुद्दा आहे की आपण जर म्हणत असेल फेरीवाले आपल्याला स्वस्त भावात देतात, याचा अर्थ ते आपल्याला फसवतात, तर अशी काही फसवणूक होत नाही. तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.